सध्या शिवसेना शिंदे गटाची युवा सेना चर्चेत आली आहे. युवा सेनेच्या पनवेल, उरण आणि कर्जतच्या पदाधिकारी निवडीवरून झालेला वाद हमरीतुमरीपर्यंत पोहोचला. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या कार्यालयाबाहेर घडलेल्या प्रकाराची गांभीर्यानं दखल घेत घटनेला जबाबदार असलेले युवा सेनेचे कोकण विभागीय सचिव रुपेश पाटील यांच्यासह पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांना युवा सेनेतून बरखास्त करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. युवा सेनेचे कोकण विभागीय सचिव रुपेश पाटील यांच्या सूचनेनुसार रायगड जिल्ह्यातील पनवेल, उरण आणि कर्जत तालुक्याच्या युवासेना जिल्हाध्यक्षपदाच्या नेमणुका करण्यात आल्या होत्या. अवघ्या दोन दिवसांनंतर रुपेश पाटील यांनी पनवेल आणि उरणच्या जिल्हाध्यक्षांच्या नेमणुका रद्द करण्याची मागणी कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्याकडे केली होती. तुमच्या शिफारसीनुसार झालेल्या नेमणुका दोन दिवसात रद्द का कराव्यात म्हणून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांसह ठाणे येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मनोज घरत यांच्यासह नव्या पदाधिकाऱ्यांनी रुपेश पाटील यांचा बॅनर फोटो लहान लावल्यामुळे संबंधित पदाधिकाऱ्यांची नियुक्ती रद्द करा असा आग्रह पाटील यांनी धरला. मात्र पूर्वेश सरनाईक यांनी तो स्पष्टपणे फेटाळला. त्यानंतर घरत पाटील यांच्यातील वाद सरनाईक यांच्यासमोरच पदाधिकाऱ्यांच्या शाब्दिक बाचाबाचीपर्यंत पोहोचला. सरनाईक यांच्या कार्यालयाबाहेरच दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचं वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. यामध्ये रुपेश पाटील समर्थकांनी घरत यांना बेदम मारहाण केली. त्यामुळे पदाधिकाऱ्यांवर बेशिस्त वागण्याचा ठपका ठेवत सरनाईक यांनी रुपेश पाटील यांना युवा सेनेतून हकलपट्टी करण्याचा निर्णय घेतलाय. तसेच पनवेल आणि उरणच्या पदाधिकाऱ्यांची पदे बरखास्त करण्यात आली आहे. एकतीस जुलै रोजी तातडीनं पत्र काढून निर्णय घोषित केलाय. या पत्रात पूर्वेश सरनाईक म्हणतायत, आपणा सर्वांना कळवण्यात येतंय की आज ठाणे येथे झालेल्या युवासेना बैठकीत पक्षशिस्त मोडली आणि त्यामुळे युवासेनेची प्रतिमा मलिन करण्याचं काम आपण केलंय. सदरचं कृत्य हे संघटनेच्या विरोधात केलं असल्यामुळे हा प्रकार गंभीर स्वरूपाचा लक्षात घेता युवासेना विभागीय सचिव कोकण विभाग रुपेश पाटील यांच्यासह पनवेल विधानसभा आणि उरण विधानसभा क्षेत्रातील सर्व युवासेना पदाधिकारी यांना युवासेनेतून बरखास्त करण्यात येते याची नोंद घ्यावी. युवासेनेचे रुपेश पाटील यापूर्वी देखील वादात राहिले असून दोन हजार बावीस साली त्यांच्यावर हाणामारीचे गुन्हे दाखल झालेत. युवासेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी पक्षाची शिस्त मोडत युवासेनेची प्रतिमा मलिन करणारे वर्तन होते. त्यामुळे हा टोकाचा निर्णय घेण्यात आला असून शिस्त मोडण्याचा प्रयत्न झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असं पूर्वेश सरनाईक यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.